चमकू राजेशनं वरून राजाला आवाज देऊन शीळ घातली.
ए राजा.
मस्तपैकी दुपारचं जेवण उरकून आम्ही निघालो आहोत कर्नाटकातल्या समुद्रकिनाऱ्यावर असलेल्या कापू या गावी. ब्रिज ओलांडून पुढं निघालो तर उजव्या हाताला अथांग सागर दृष्टीस पडला. रस्त्याच्या दोन्ही बाजूला कल्पवृक्ष दिसत होते. मी ड्रायव्हरला विचारलं.
ये कौन सा बीच है? ये बीच कौन सा है?
मलपे बीच से आगे पित्रोडी, पित्रोडी के बाद मट्टू, मट्टू के बाद कापू.
त्रोली मट्टू, उसके बाद हम लोग क्या कापू जा रहे हैं, मट्टू जा रहे हैं?
रास्ते में तीन बीच मिलेगा, फाइनल डेस्टिनेशन कापू है.
डाव्या हाताला नदीचं पात्र आणि उजव्या हाताला अरबी समुद्र आणि मध्ये हा चिंचोळा पट्टा. या ठिकाणी किनारा सुशोभीकरणाचं काम चालू असल्याचं दिसून येत होतं. बाबूनं ड्रायव्हरला प्रश्न केला.
जमीन का कीमत कितना रहेगा?
ये लाखों में रहेगा, मिलता नहीं है, जमीन मिलता नहीं यहाँ, कोई बेचते नहीं ना.
हाँ, नहीं लाखों में. हाँ, मिलता नहीं ना. हाँ हाँ,
रिसोर्ट जो पुराना घर है वो घर है, अगर वो नीचे गिर गया नया बनने के लिए परमिशन नहीं है, खाली रिपेयर का परमिशन है, न्यू बिल्ड का परमिशन नहीं है यहाँ.
तो बाद में नहीं है. अरे बाप.
ये not suitable fit for life.
संध्याकाळी सव्वा चारच्या सुमारास आम्ही कापू गावात पोहोचलो तर समोरच कौप बीच असा पे अँड पार्कचा बोर्ड दिसला आणि एक आजीबाई रॉकेलच्या स्टोव्हवर वाळूवर भाजलेले शेंगदाणे विकत असताना दिसल्या. वाळूत खमंग भाजलेले खारे शेंगदाणे पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटलं. पोट तुडुंब भरलेलं असलं तरी आम्हाला मोह आवरला नाही. मी आजीबाईंना प्रश्न केला.
इसमें नमक भी डालता है? नमक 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 डालता है.
नमक
सुधीरनं दहा रुपयाला पुडी याप्रमाणे सहा पुड्या घेतल्या आणि आम्ही खरपूस भाजलेल्या खाऱ्या शेंगदाण्यावर ताव मारून ताजे तवाने झालो आणि निघालो कापू लाईट हाऊसकडं. स्वच्छ सुंदर समुद्रकिनारा आणि समुद्रातल्या टेकड्या आमचं लक्ष वेधून घेत होत्या. खारा वारा भणभणत होता.
कापू बीच अत्यंत सुंदर, छान आणि अगदी स्वच्छ असा हा उडपीमधला कापू बीच.
आणि या ठिकाणी हे लाईट हाऊस आहे.
जहाजांना सुरक्षेचा इशारा देण्यासाठी एका उंच टेकडीवर सत्तावीस मीटर उंचीचा एक भव्य लाईट हाऊस बांधलेला दिसत होता. सन एकोणीसशे एकमध्ये इंग्रजांनी या लाईट हाऊसचं बांधकाम केलंय. काही पायऱ्या चढून लाईट हाऊसच्या पायथ्याशी पोहोचलो. समोर अथांग सागर पसरला होता. लाईट हाऊसच्या अगदी मागं असलेल्या टेकडीवर टिपू सुलतानानं समुद्रात येणाऱ्या बोटीवर लक्ष ठेवण्यासाठी किल्ला देखील बांधल्याचा उल्लेख इतिहासात सापडतो. लाईट हाऊसच्या मागणं आपल्याला पायऱ्यांनी खाली उतरता येतं. समुद्रात असलेल्या दोन टेकड्यांच्या मध्ये तयार झालेल्या घळीशी समुद्राचं पाणी खेळत होतं. या अरबी समुद्रात उंचच उंच टेकड्या आहेत, त्यामुळे इथला समुद्रकिनारा पोहण्यास असुरक्षित समजला जातो. त्यामुळेच बोटीही अगदी समुद्रात खोलवर नांगरून ठेवण्यात येतात. काही क्षण या ठिकाणी रेंगाळून टेकडीच्या पार्श्वभूमीवर सुधीर, मी आणि सुनीलनं फोटो सेशन केलं. समुद्राच्या खाऱ्या वाऱ्याला आमच्या अंगा खांद्यावर खेळू दिलं. भन्नाट वारा पिऊन घेतला. इथून खाली उतरून आपल्याला समुद्र किनाऱ्यावर जाता येतं. खाली दिसतायत त्या मच्छीमारांच्या बोटी आहेत आणि पुढं पसरलेला अथांग सागर. हे सारं पाहून आलो लाईट हाऊसकडं. दहा रुपये देऊन तिकीट घेतलं आणि पायऱ्या चढायला लागलो. आतल्या बाजूनं वेटोळं घालत पायऱ्या वर वर जात होत्या. धरायला आधार म्हणून लोखंडी कठडाही होता. या चिंचोळ्या जिन्यातून लोक वर चढत होते, तसेच उतरत देखील होते. लाईट हाऊसच्या खिडकीतून समुद्र डोळ्यात साठवून निघालो पुन्हा वर. अवघड पायऱ्या चढताना अनेकांची दमछाक होत होती. आता वरच्या टप्प्यावरून म्हणजे तिसऱ्या टप्प्यावरून खाली पाहिलं तर वेटोळा जिना छातीत धडकी भरवत होता. आता शेवटच्या टप्प्यावर आलो. इथून पुढचा मार्ग खडतर होता. एकशे पस्तीस अंशात एक शिडी वरच्या टप्प्यावर जात होती. हाही टप्पा पार केला आणि आलो खुल्या आसमानाखाली. या दीपस्तंभाला बाहेरून फिरण्यासाठी कठडा बसवलाय, त्यामुळं तीनशे साठ अंशाच्या कोनामध्ये फिरत आपल्याला आजूबाजूचा सारा परिसर न्याहाळता येतो.
वरून हिरवगार पाम वृक्षाचं जंगल दिसत होतं. तसेच सागराला येऊन मिळणारी नदीही दृष्टीस पडत होती. सागराचा विस्तीर्ण नजारा दृष्टीच्या टप्प्यात येऊ लागला होता. अरुंद जागेतून दीपस्तंभाला गोल गोल फेरी मारत निघालो. पर्यटकांची चांगलीच गर्दी होती. या सगळ्या व्यापातून स्वतःला सांभाळत मी मोबाईलमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करत हळूहळू पुढं सरकत होतो. जो तो आपापल्या मोबाईलमध्ये सागराला बंदिस्त करण्याचा प्रयत्न करत होता. लाईट हाऊसवरून खाली असलेलं हिरवगार पाम वृक्षाचं जंगल, सागराला मिळणारी नदी आणि मणिपालचा नजारा डोळ्याला सुखावत होता. किनाऱ्यावरच्या तसेच समुद्रातल्या टेकड्या, मुंगी एवढी दिसणारी माणसं, हा सगळा नजाराच अद्भुत होता. चमकू राजेशनं वरून राजाला आवाज देऊन शीळ घातली.
ए राजा,
बोंबलला राजा. त्याला राणीला त्याला राणीला फोन करायचा होता.
राजा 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 खाली. बघितलं का त्यांनी? बघितलं वर? त्याला चक्कर येणार.
अथांग पसरलेल्या समुद्रकिनाऱ्याचे पाय समुद्र धुण्याचा प्रयत्न करत होता. सारं डोळ्यात साठवलं आणि निघालो खालच्या दिशेनं. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. माझ्या अशाच प्रकारचे पर्यटन विषयावरचे छान छान व्हिडिओज लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.